नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याचे पराठे. तर मी इथे लाल भोपळा घेतलेला आहे, अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे. ते बघा कट करून त्याचे साल काढून असे बारीक फोडी करून घेतलेले आहेत. तर हा आता आपल्याला भोपळा पाण्यामध्ये उकडायचा नाही, तर वाफेवर आपण उकडून घेणार आहोत. तर इथं कढईमध्ये पाणी ठेवले आणि एका चाळणीवर मी ह्या फोडी ठेवून घेतल्यात. कुकरच्या डब्यात वाफवून घेतल्या तरी चालेल. तर याच्यावर झाकण ठेवून आता 10 मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायच्यात. छान मऊ झाल्या की मग आपण त्याचे पराठे बनवणार आहोत. तोपर्यंत आता आपण इथे मसाला बनवून घेतोय. तर 2 हिरवी मिरची घातले, कढीपत्त्याचे 4-5 पानं, लसूण आणि आलं घेतले. तर हे बघा आल्याचं मी पूर्ण साल काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत जिरं आणि हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे भोपळाही छान शिजलेला आहे. हे बघा वाफेवर शिजवला की मस्त शिजला जातो, अगदी पाणी पाणी होत नाही. तर नेहमी आपण भोपळ्याच्या पुऱ्या, गोड पुऱ्या असं बनवतो, तर त्या पुऱ्या तळलेल्या असं खायला कंटाळा करतात. त्यापेक्षा असे पराठे बनवले तर अगदी पौष्टिक असा नाश्ता देखील किंवा डब्यालाही देऊ शकता. तर हे बघा सगळं आपण असं मॅश करून घेतलंय. आता आपण जो मिरची लसूण जे वाटून घेतले ते घालून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. मस्त कलरही आलाय भोपळ्याचा आणि कलरफुल पराठे मस्त दिसतात. आता आपण यामध्ये घातला 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे तिखट कमी जास्त. अगदी पाऊण चमचा एवढा ओवा हातावर चोळून घालायचा आहे, ओव्याचीही टेस्ट छान लागते. चवीपुरतं मीठ घातले आपण. आता यामध्ये आपल्याला घालायचे 1 चमचा बेसन पीठ आणि हे बेसन पीठ घातल्यानंतर या भोपळ्यामध्ये सर्व मसाले मिक्स करून घ्यायचेत, म्हणजे भोपळ्यालाही मसाल्याची टेस्ट लागते. तर हे अगोदर आपण सगळं मिक्स करून घेतलंय. थोडंसं गरम आहे, थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर हे बघा पूर्ण मसाला छान मिक्स करून झाला आहे. तर इथे मी अगोदर अर्धी वाटी जेवढं पीठ घालून घेणार आहे, जेवढं यामध्ये गव्हाचं पीठ बसेल तेवढंच घालायचं आहे. पाण्याचा वापर आपण अजिबात करणार नाही आहे. तर मी थोडं थोडं करून पीठ परत अजून घेणार आहे. थोडंसं पातळ वाटतंय म्हणून पीठ घालून घेतलं आहे मी. तर एकूण पीठ मला 1.5 वाटी एवढं लागलेलं आहे. हे बघा छान घट्ट अशी कणिक मळून घेतली, ज्या प्रकारे आपण पराठ्याला मळतो त्या प्रकारे चपाती करतो त्यानुसार एक उंडा करून घेतला आणि आता हे लाटून घ्यायचे. आपण घडीचे पराठे बनवणार आहोत, छान खुसखुशीत होतात. तर थोडंसं तेल लावून घेतले, यावर आता थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचे कोरडं. आता याची घडी करून परत वरच्या साईडलाही आपण थोडंसं तेल लावून घ्यायचे.
गव्हाच्या पिठात बुडवून आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे गोल पराठा. हे बघा, पराठा लाटून झालेला आहे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवर आता हे चांगलं आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. वरतून तेल, तूप किंवा बटरही लावू शकता. एक साईडनी मस्त पराठा भाजलेला आहे, याला आता तेल लावून घेतलं आहे. आता दुसऱ्या साईडनीही आपण याच प्रकारे तेल लावून घ्यायचे आणि याच प्रकारे आता सर्व पराठे आपण बनवून घेणार आहोत. मस्त पराठे तयार होतात. हे बघा, दोन्हीही साईडनी मस्त पराठा भाजलेला आहे. तर याच्यासोबत दही किंवा नुसती शेंगदाण्याची चटणी, सॉस याच्यासोबत मस्त पराठा लागतो. नुसता जरी असा रोल करून मुलांना दिला तरीही टेस्टी छान पोटभरीचा नाश्ता आहे. त्रिकोणी पराठा बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. ते गोल चपातीसारखं असं लाटून घ्यायचं आणि त्याला सुरीने कट द्यायचे आणि ह्या मस्त भाजून घ्यायचा. मुलांनाही असं वेगळं काहीतरी असलं की आवडतं आणि टिफिनमध्ये द्यायलाही त्यांना असे याचे रोल करून दिले तर मुलांनाही छान खाता येतं. तर याच प्रकारे सर्व पराठे आता मी बनवून घेतलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. हे बघा, हे मस्त पराठे तयार झालेले आहेत.